नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण वेगाव येथील प्रगतशील शेतकरी दीपकजी गौरकाड यांच्या शेतात आलेलो आहोत. त्यांनी आपले जे Kan Biosysचे उत्पादन आहे ते सगळे उत्पादनं आपल्या त्यांच्या भाजीपाला पिकामध्ये वापरले आहे. आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना आपले उत्पादनं कसे वाटले आणि त्याचे रिझल्ट कसे वाटले. नमस्कार दीपकजी, आपल्याकडे शेती किती आहे?
नमस्कार. अं, सर, माझ्याकडे शेती दोन हेक्टर आहे.
दोन एकर आहे. मग त्यामध्ये पीक कोणते कोणते घेतो मग आपण?
त्यामध्ये कपाशी आहे, अं, टमाटर न वांगे.
वांगे आहे. तर मग आपण जे Kan Biosysचे उत्पादनं वापरले तर ते तुम्हाला सर्वप्रथम कधी माहीत पडले आणि किती वर्षापासून आपण हे वापरत आहे?
अं, सर, मला दोन तीन वर्षापासूनच माहीत पडलं होतं आणि त्यानंतर तुम्ही थोडं माहिती दिली आणि त्याच्यामुळं ते मी Kan Biosysचे प्रोडक्ट्स वापरायला सुरुवात केली.
अच्छा, मग आपण सर्वात पहिले आपण आपल्या वांग्या पिकापासून आपलं जे आहे ते उत्पादन वापरणं चालू केलं.
हा, वांगे वांगे.
मग आपण सुरुवातीला जे आपण ड्रिंचिंग केली होती sudo कॉम्बॅक मायक्रोझूटची, तर मग त्याची रिझल्ट तुम्हाला कसं वाटले आपल्या शेतकरी?
हा, मायक्रोजेट. हा, त्याचे रिझल्ट चांगले आहे ना सर, एक नंबर रिझल्ट आहे.
तर हां,
आणि दर मी ते वीस ते पंचवीस दिवसानं एक त्याची हा ड्रिचिंग करतो त्याची.
ड्रिंचिंग करत. अच्छा, आणि त्याच्यासाठी त्याचे फायदे काय वाटले मग तुम्हाला?
अं, त्याचे फायदे म्हणजे त्याच्यापासून निमॅटोड जे बुरशीजन्य रोग आहे पूर्ण अंदरचे, ते पूर्ण जमिनीतले ते पूर्णपणे नष्ट होतात.
अच्छा, जमिनीतले हां नष्ट झाले. मग मग तुम्हाला मग या प्लॉटमध्ये मर जाणवला नाही का कुठे?
हं, पांढरी बुरशी वगैरे. नाही नाही, मर नाही जाणवलं.
अच्छा, आणि आपण एका एका महिन्याने ड्रिंचिंग करत होतो समजा.
हा, एक एक महिन्यानं ड्रिंचिंग करतो, एकवीस दिवस, पंचवीस दिवस त्याच्या बाद जसं तुमच्या तुम्ही सांगता त्याप्रमाणे शेड्यूलप्रमाणे.
हां, ड्रिंचिंग हां चालेल. आणि जे आपण ताबा, व्हायटर मून, ब्रिगेड बी याचा जे स्प्रे घेतला होता मग अळीसाठी वगैरे, अळीसाठी समजा ब्लॅक स्ट्रिपसाठी, याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
हा हा, त्याचे चांगले रिझल्ट आहे सर.
तर मग अळी वगैरे कव्हर झाल्यासारखी झाली, अळी कव्हर झाली आणि फांद्या वगैरे हिरवगारपणा हे जे हो, तर प्लॉट जो शेतकरी बंधूंना आपण पाहू शकता, हा प्लॉट पण चांगला हिरवागार आहे, फांद्या फुलाची संख्या पण खूप जास्त आहे.
हो, अळी कवर झाली. हा, अळी कवर झाली. ब्रिगेड बी आणि सर्व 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 आता प्लॉट दिसत आहे तुम्हाला.
दीपकजी आपले जे उत्पादन आहे वेळोवेळी वापरत होते त्यांचे दोन ते तीन स्प्रे जे आहे अमावस्या पौर्णिमेला sudo आपला ताबा, व्हायटरमून, ब्रिगेड बीची हे होत गेले. त्यानंतर वरील वरील जे बुरशी आहे त्याच्यासाठी आपण जे sudo मारलं होतं त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे, त्याची बुरशीजन्य रोग जे आहे वरील समजा क
हा हा, त्याचे रिझल्ट चांगले आहे. सर्व पिकाची सड वगैरे सर्वच. हा,
सर्व हे झाले, म्हणजे जे आपलं फळसड वगैरे आहे ते जाणवली का तुमच्या ह्याच्यात मग?
फरसड नाही आता ते हे करता तर पावसाच्या ना ते करता होतेच, पण तेवढी नाही.
हां, पावसामुळे हां. या शेतकरी बंधूंना आपण हे पाहू शकता, या ज्या आपल्या भागामध्ये वणी भागामध्ये कंटिन्यू गेल्या पंधरा दिवसापासून खूप जास्त पाणी चालू होता, त्याच्यातही एवढं म्हणजे जे बोनसड म्हणजे फळसड आहे किंवा फुलाची गळ आहे, बुरशीजन्य जे रोग आहे ते खूप जास्त प्रमाणात आपण बाकीच्या प्लॉटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण तुम्ही पाहू शकता इथे कुठेच तुम्हाला फुलंही काही गळत दिसत नाही आहे. त्याच्यानंतर फळ पण खूप चांगलं आहे, फळ पण खूप टवटवीत आहे.
तर दीपकजी, आपण जे आपले सगळे उत्पादनं जे वापरले आपण, तर ते आपण बाकीचे जे शेतकरी आहे, इतर आजूबाजूचे आपले शेतकरी मित्र आहे, त्यांना तुम्ही ते आपलं सांगाल का, म्हणजे प्रोडक्ट कसे वाटले, काय वाटले ते आपल्या शेतकऱ्यांना दोन
हो. हो ना. अ, सर कॅनव्हासचे प्रोडक्ट्स चांगले आहे. अ, म्हणजे त्याचं जे कार्य आहे त्या प्रोडक्टचं ते एक नंबर अतिसुंदर आहे. आणि त्याच्याच्यानं ते शेतकऱ्याला सांगू इच्छितो का सर्व शेतकऱ्यांनी ते वापरावे आणि ते काही तेवढी काही महागडी नाही आणि रिझल्ट एक नंबर आहे. तसं अमावस्या पौर्णिमेला घेतले तर एक नंबर त्याची रिझल्ट आहे, बरोबर त्याच्या यानं घेतले तर हां शेड्यूलप्रमाणे त्याला घ्यायला घ्यावं लागते.
शेड्यूल बरोबर हां
अं, तुमच्या फुलगळ होत नाही, काही नाही, निमॅटोड नाही, असे कोणतेही एखादी बुरशीजन्य रोग नाही, अजिबात नाही, नाही नाही.
हां रोग आहे ते अजिबात दिसून पडत नाही. मग शेतकरी बंधूंनो, आपले दीपकजी जे आहे ते तीन वर्षापासून आपलं जे कॅनव्हासीचे जे उत्पादन आहे ते पूर्ण वापरत आहे. तर मला तुम्हालाही मी असे आव्हान करतो की आपणही जास्तीत जास्त आपल्या भाजीपाला पिकामध्ये, त्याच्यानंतर कापूस तूर या पिकामध्ये आपले उत्पादनं वापरावे, खूप चांगलं भरघोस असे उत्पन्न घ्यावे आणि धन धन्यवाद.
धन्यवाद.